नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण पत्रिकेतील मंगळ या विषयाची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. पत्रिकेतील मंगळ म्हणजे नेमके काय? मंगळ असलेल्या जातकांचा विवाह हा मंगळ असलेल्या जातकांशीच होणे गरजेचे आहे का? असा प्रश्न विवाह गुणमेलन बघण्यासाठी आलेले जातक हे हमखास विचारत असतात आणि पत्रिकेत मंगळ आहे म्हटल्यानंतर अनेक जातक हे घाबरूनही जातात. परंतु कुंडलीतील मंगळ हा नेमका काय विषय आहे हे फार कमी जणांना माहीत असते. ज्योतिषशास्त्रकारांनी यावर विस्तृत अशी चर्चा आपल्या विविध ग्रंथांमधून केलेली आहे, परंतु आज येथे सर्वांना समजेल अशा साध्या आणि सोप्या भाषेमध्ये मंगळाची परिभाषा सांगण्याचा मी येथे प्रयत्न करणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळाला सेनापतीचा दर्जा प्राप्त आहे. मंगळ हा ग्रह पापग्रह आहे. महत्वाकांक्षा, शौर्य, धाडस, जोम, उत्साह, पराक्रम हे मंगळाच्या ठिकाणी असलेले गुण आहेत आणि म्हणूनच विवाह जमवताना पत्रिकेतील मंगळ हा विषय ज्योतिषशास्त्रकारांनी महत्त्वाचा मानलेला आहे. कुंडलीमध्ये जर मंगळ हा ग्रह प्रथम, चतुर्थ, सप्तम, अष्टम आणि द्वादश भावामध्ये असेल तर अशा वेळी ही पत्रिका मंगळाची पत्रिका आहे असे मानले जाते. मंगळाकडे तीन दृष्ट्या असतात, चतुर्थ, सप्तम आणि अष्टम. पत्रिकेत जर मंगळ हा प्रथम, चतुर्थ, सप्तम किंवा द्वादश भावात असेल तर अशा वेळी अशा मंगळाची दृष्टी ही सप्तम भावावर पडत असते आणि सप्तम भाव हा दाम्पत्याचा भाव आहे, विवाहाचा भाव आहे आणि अष्टम भावातील मंगळ हा सुद्धा मंगळ आहे असे मानले जाते, कारण अष्टम भाव हा अवयोगाचा भाव आहे आणि या सर्व ठिकाणी जर मंगळ असेल तर विवाह जुमवताना जोडीदाराच्या पत्रिकेतही याच वरील पाच भावामध्ये जर मंगळ असेल तर अशा वेळी मंगळ दोषाचा परिहार होतो आणि अशा वेळी असा विवाह करण्यास चालतो असे पंचांगात लिहिलेले आहे. यावर ज्योतिषशास्त्रीय कारण म्हणजे ज्यांच्या कुंडलीमध्ये यावरील पाच भावात मंगळ असेल अशा जातकांमध्ये मंगळाचे जे गुण आहेत ते मंगळ नसलेल्या जातकांपेक्षा हे भिन्न स्वरूपाचे असतात. अशांच्या स्वभावातील उग्रतेचे स्वरूप हे मंगळ नसलेल्या जातकांच्या उग्रतेच्या स्वरूपापेक्षा हे भिन्न स्वरूपाचे असतात.
लक्षात घ्या, मी येथे उग्रतेचे स्वरूप म्हटलेले आहे, कारण प्रत्येकाच्या कुंडलीत मंगळ हा ग्रह कोणत्या ना कोणत्या भावात हा असतोच. परंतु प्रथम, चतुर्थ, सप्तम, अष्टम आणि द्वादश भावात जर मंगळ असेल तर अशांच्या ठिकाणी असलेला जोम, उत्साह, महत्वाकांक्षा हे भिन्न पातळीवर कार्यरत असतात. अशा जातकांना समजून घेण्यासाठी जोडीदारसुद्धा त्याच क्षमतेचा असावा असे ज्योतिषशास्त्रज्ञांचे मत आहे. अन्यथा वेगवेगळ्या स्तरावर कार्य करणारी ही त्यांची ऊर्जाशक्ती एकमेकांना समजून न घेऊ शकल्यामुळे अशावेळी विवाह विफल होण्याची शक्यता ही जास्त असते. आणि म्हणूनच शास्त्रकारांनी मंगळ असलेल्यांचा विवाह हा मंगळ असलेल्या जातकांशीच व्हावा यावर भर दिलेला आहे. मंगळ असणारे जातक हे बऱ्याच वेळा संशयी वृत्तीचे सुद्धा असण्याची शक्यताही जास्त असते. अशा वेळी दोघांचे जर विचार एकच असतील तर त्यांच्यामध्ये कटुता येण्याचे प्रमाण हे कमी असते. दोघांच्याही पत्रिकेमध्ये मंगळ असेल तर दोघेही जण या बाबतीमध्ये एकमेकांना समजून घेऊ शकतात आणि या स्वभावामुळे दोघे एकमेकांशी प्रामाणिक सुद्धा राहू शकतात आणि हाच सुखी वैवाहिक जीवनाचा पाया देखील आहे. दोघांना मंगळ असेल तर पती पत्नी एकमेकांशी भांडले तरीसुद्धा नंतर ते पुन्हा राग विसरून एकत्र येऊ शकतात. ही किमया मंगळ असलेल्या जातकांच्या ठिकाणी दिसून येते. जर एकाला मंगळ आहे आणि एकाला मंगळ नाही, अशा वेळी दोघांची ऊर्जाशक्ती ही भिन्न असल्याने त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण होण्याची शक्यता ही जास्त असते. आणि म्हणूनच मंगळाची स्वभाव वैशिष्ट्ये समजून घेण्यासाठी तशाच प्रकारची ऊर्जा असलेल्या जोडीदाराची गरज ही भासत असते. काही वेळेला एकाला मंगळ आहे आणि एकाला मंगळ नाही असे विवाहसुद्धा यशस्वी होताना दिसतात. परंतु त्यासाठी कुंडलीतील इतर ग्रहमान आणि गण यांचा विचार हा महत्त्वाचा ठरतो. त्यासाठी आपापल्या ज्योतिषाकडे याविषयी विचारणा करणे आणि त्याचे निराकरण करणे हे गरजेचे असते. संस्कृत शास्त्रकारांनी म्हटलेले आहे, दाम्पत्यम अनुकूलम चेत किम स्वर्गस्य प्रयोजनम, दाम्पत्यम प्रतिकूलम चेत नरकम किम. अशा रीतीने सुखी जीवनासाठी एकमेकांची मते जुळणे हे अत्यंत गरजेचे आहे आणि म्हणूनच पत्रिकेतील मंगळ पाहणे हे विवाह जमवण्यासाठी एक महत्त्वाची पायरी आहे. आशा करते की पत्रिकेतील मंगळ हा विषय तुम्हाला समजला असेल. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.